सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय हो मित्रांनो आजच्या या साडेसातच्या सातच्या लाईव्ह मध्ये एक तीन गुड न्यूज आलेलो आहे तुमचा जो काही केविलवाने सातत्याने विचारला जो काही प्रश्न होता की परतीचा मान्सून महाराष्ट्रातून कायमचा कधी जाईल त्याही प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेलो आहे त्यातली त्यात उद्या एकोणतीस तारखेपासून एकोणतीस सप्टेंबर पासून आपण जे काही उघड सांगितले आहे दोन चार दिवसासाठी काही जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार ती वेगवेगळी आहे या संदर्भातही बोलणार आहोत पण आजच्या या एका लयू मध्ये आपण तीन महत्वाचे मुद्दे घेणार आहोत थंडी कधी येणार आहे त्यानंतर जो काही आपण ह्या दोन चार दिवसात तुमच्या त्या प्रश्नाचा रिपोर्ट काढलेला होता हवामाना हो संदर्भात तो रिपोर्ट आता चांगला आलेला आहे पॉझिटिव्ह आलेला आहे फक्त परतीचा मान्सून जाण्या अगोदर त्याचा एक झटका मात्र ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राहिलेला आहे तो झटका तो मारूनच जाईल पण तो कायमचा परतीचा मान्सून जाणार आहे ही गुड न्यूज देखील घेऊन आलेलो आहे मित्रांनो लाईव्ह मध्ये आपला हा जो काही साडेसातचा सातचा लाईव्ह असतो ह्या लाईव्ह मध्ये महत्वाचे मुद्दे आपण घेत असतो शेतकऱ्यांच्या कामाचं नियोजन देखील लागत असतो आणि तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस मी जेवढे जेवढे अंदाज दिले तो शब्द मी मात्र बदललेला नाही दोन हजार पंचवीस मध्ये आपण ज्या काही रिपोर्ट बाबतीत सांगत आले त्या खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत त्यामुळे तुमचं सुद्धा एक काम आहे की ह्या माहितीची आता नाही तर परवा कॉपी नक्की होणार आहे ती कॉपी होण्या अगोदर तुम्ही आपल्या याच पेजला फॉलो नक्की करून ठेवत जा जेणेकरून लाखो करोडचा जो काही समुदाय आहे त्यांना व्यवस्थित माहिती आणि सगळ्यात अगोदर माहिती आपल्या या तोडकर हाबडा चॅनलवरती मिळेल त्यामुळे फॉलो करायला नक्की विसरत जाऊ नका आता उद्याच्या एकोणतीस सप्टेंबरच्या सोयाबीनचं नियोजन कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना करायचे हे देखील आता सुरुवात करूयात तर बघा आता उद्याच्या एकोणतीस तारखेपासून सोयाबीन काढण्याला संधी मिळते आहे जसं की आपण काल सांगितलंय की सत्तावीस तारखा अठ्ठावीसला सॉरी सत्तावीस अठ्ठावीस तारखेसारखा सत्तावीस तारखेसारखा अठ्ठावीस तारखेला जोर नाही तसं मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं वातावरण बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालंय पण आता उद्याच्या एकोणतीस तारखेबाबत आपण दोन चार दिवसापूर्वी पण सगळी डिटेल माहिती दिलेली आहे ती सुद्धा आपण आज परत एकदा शेतकऱ्यांचे कामं मार्गी लागावेत या हिशोबाने ती एकोणतीस तारखेचा अंदाज कसा राहील ते देखील पाहून घेऊयात मित्रांनो उद्या फक्त सकाळच्या पाळी काही काही भागांना बुरबुर वगैरे राहील अहिलं नगर असेल संभाजीनगर असेल मात्र मोठं वातावरण नाहीये त्यामुळे घाबरले जाऊ नका बिंदास मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सोयाबीन सोमणीचं काम करा ऐंशी टक्के उघाड ही चांगले आहे पण वीस टक्के भागामध्ये ही उघाड बारीक सारीक बुरबुर दिवस मावता वगैरे असेल तुम्हालाही माहिती दिवस पावसाळ्याची आहे आणि उद्याची जी काही उघाड आहे लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे आता म्हणून नका आमचा तालुका सुटला सर्व म्हणतोय नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आहे मराठवाड्यामधल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना चांगली उघड मिळते तुम्ही सोयाबीन काळा त्याचं खळ करू शकता चालूमध्ये किंवा ज्यांच्या सोयाबीन वाचल्यात अशा हा सल्ला आहे ज्यांच्या गेल्यात त्यांना देऊन उपयोग तर नाहीच पण ही संधी आहे सोलापूरकरांना उद्या संधी आहे त्यात अहिल्यानगरला पण संधी आहे छत्रपती संभाजीनगरला संधी आहे धुळ्याला सुद्धा संधी आहे जळगाव जिल्ह्याला संधी आहे नाशिकला सुद्धा संधी आहे फक्त सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये सोलापूरच्या तुरळक भागामध्ये बोलण्याकडे लक्ष असू द्या सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये थोड्या आठळ मारक शेतोडे पडू शकतात काहीतरी ठिकाणी एखादी फळी उठ निघू शकते अशी परिस्थिती आहे सेम परिस्थिती लातूर आणि मराठवाड्यामध्ये दहा ते पाच गावांना मी पहिल्या दिवशी पण तेच बोलले आता बोलो हे गावांना होत असतो त्यामुळे तो शेतकरी म्हणजे तुम्ही सांगितलं आमच्याकडे पाऊस नाही आणि पाऊस तर पडलाय पण तू बाकीच्या ठिकाणी पण बघ नव्वद टक्के भागांना तो थेंबही नाही पडला ठीक आहे अशी ही उघाड आहे म्हणून दहा टक्के भागासाठी नऊ टक्के लोकांनी कामं बंद करून येत ही माझी विनंती आहे तर चंद्रपूरला देखील उघाड आहे पण दिवस थोडा मला शकतो तो दहा पंचवीस गावांना असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही उघाड असणार आहे एकही जिल्हा नाही ही एकोणतीस सप्टेंबरची चांगली उघाड मिळते जशी उघाड आपल्याला पंचवीसला आणि चोवीस सप्टेंबरला मिळाली होती ना तशीच उघाड आहे फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वेळेस पूर्व मराठवाड्यातले जिल्हे उघड मिळालेली होती नांदेडला यवतमाळला मिळालेली होती ते आता त्याही जिल्ह्याला मिळणार आहे संपूर्ण विदर्भ पश्चिम पस, महाराष्ट्र एकंदरीत चांगला मिळणार आहे तीस तारखेचा अंदाज देखील तसाच आहे तीस तारखेला देखील चांगली उघड आहे ज्या सोलापूरला आपण एकोणतीसला थोडेफारशी थोडे सांगतो ते थोडे तीस तारखेला म्हणजे तीस सप्टेंबरलाही नाहीये तर तुम्ही दोन दिवसामध्ये भरपूर कामे करू शकता बरेचसे शेतकरी त्यामुळे ह्या संधीचं सोनं करा मी थंडी बाबत आणि मान्सून परतीचा मान्सून जाणार आहे याबाबत देखील चांगलं डिटेल मध्ये सांगणार आहे फक्त अजूनही शेतकरी वर्गाला येऊ द्या काही काळजी करू नका तर तीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्राला चांगली उघड आहे फक्त अकोल्याला काही दहा पाच गावांना वीस पंचवीस गावांना तो पाऊस होऊ शकतो कारण तिथे थोडंसं टेम्परेचर वाढणार आहे तिथे पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणाचा त्यामुळे अकोला करण्या विनंती आहे की थोडस तयारीत राहा दुपारी दोन ते तीन वाजल्याच्या नंतर तुमच्याकडे ढगांच्या पायातील त्या सगळ्या तालुक्यात नाहीये फक्त थोड्याश्यात था तालुक्यामध्ये अमरावतीमध्ये आणि तुमच्या भागामध्ये आहे अन्य तर संपूर्ण महाराष्ट्र तीस तारखेला देखील मोकळा आहे त्यामुळे बघा एकोणतीस ही संपूर्ण महाराष्ट्राला मोकळे आहे किरकोळ सरी वगैरे येतील आणि तीस तारखेला देखील तो मोकळा आहे एकोणतीस आणि तीसला एक सप्टेंबर सॉरी एक ऑक्टोबर जाणून घ्या एक ऑक्टोबरला काय होणार आहे थोडीशी गर्मी वाढणार आहे बघा गोंदियामध्ये आणि चंद्रपूरमध्ये धुळ्यामध्ये जळगावमध्ये काही मोजक्या भागामध्ये तिथे फक्त चाळीस टक्के भागांना धुळ्याच्या उत्तरेकडील साईडला किंवा किंवा पूर्वी साईडला तिथे येऊ शकतो पण इकडे मराठवाडा घाबरायचं काम नाही पश्चिम महाराष्ट्र घाबरायचं काम नाही विदर्भही घाबरायचं काम नाही मग धुळ्यानंतर पुन्हा कोणाला येऊ शकतात का एक ऑक्टोबरला तर गोंदिया वगैरे चंद्रपूरच्या काही तुळक भागांमध्ये रात्रीच्या वेळेला परिस्थिती येईल दिवसा काही काम करण्यासाठी ते अडथळे नाहीत दोन ऑक्टोबरला संधी आहे नाशिक जिल्ह्यामध्ये मोजका पाऊस होईल दिवस माझ्या छत्रपतीला होईल छत्रपती संभाजीनगरला होईल जालन्याला होईल लातूरला होईल एकंदरीत अशी परिस्थिती आहे मी तुमच्या कमेंट पण घेतोय काळजी करू नका नागपूरला संधी गमावतोय दोन तारखेला दुपारनंतर दो तुमच्या भागात पाऊस सुरू होईल आणि मित्रांनो तीन तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भात भाग बदलत पद्धतीनं विदर्भ अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया नागपूर वगैरे भागामध्ये इकडे अहिल्यानगर वगैरे भागात तीन तारखेच्या नंतर पाऊस हा सुरू होते मला त्याचा जास्त धाक नाहीये पण तुम्हाला मी पहिले सांगितले एकोणतीस पासून की दोन तारखेपर्यंत चार दिवसाची चांगली संधी मिळते ह्या संधीचं सोनं करा लगेच आपण मान्सून कायमचा कधी का जाईल ही तारीख डिक्लेअर करूयात बरेचसे शेतकरी आले तो त्या कमेंट तर पहिले त्या बघूयात मग तुमच्या कमेंटकडे कडेयात ठीक आहे तर मान्सून हा दहा ऑक्टोबरची तारीख एक महिना अगोदर दिलेली होती अखेर तीन दिवसाच्या रिपोर्ट मध्ये तीच निघाली आहे दहा ते अकरा ऑक्टोबर पासून परतीचा मान्सून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्या सोडून जातोय त्यामध्ये विदर्भामध्ये थंडीची लेवल देखील वाढणार आहे अकरा किंवा बारा तारखेला परतीचा मान्सून जातोय सगळा मान्सून गेला नाहीये लक्षित पूर्वक आहे का परतीचा मान्सून जो काही धुमाकूळ घालायचा अतिवृष्टी करायचा जे काही ओल्या दुष्काळाचे त्यांनी थैमान घातले ठीक आहे आता बर्बाद करून ते गेलाय पण जातो देखील आहे ती तारीख दहा ते अकरा ऑक्टोबर आहे एक दोन दिवसाचा फरक पडेल पण शब्दामध्ये फरक पडणार नाही अंदाजामध्ये फरक पडणार नाही हे तुम्हालाही आहे आता आता ह्याच गोष्टी चुकापी उद्या सगळे जण करतील ठीक आहे तीन दिवसापासून उघार सांगितली त्यांची मेसेज आज आले असं तुम्हाला त्यामुळे विनंती करतोय सगळ्यांनी फॉलो करून ठेवा अगोदर ह्या व्यासपीठावरती आता असतील आणि आपलं ऑफिस आहे ते पण ऑफिस तुम्हाला मी दाखवतो एकदा आणि तुमच्या कमेंट्स घेतोय तर बघा अशा पद्धतीनं परिस्थिती आहे दोन दहा ऑक्टोबरच्या नंतर मान्सून कायमचा जातोय त्यानंतर दिवाळीमध्ये जो काही पाऊस सांगितलेला आहे तो डब्ल्यूडी म्हणजे गारव्याच्यामुळे काही वातावरण खावल्या खावल्या चाळ बनणं हे दिवाळीचं वाहजण येतच असतं ठीक आहे तुम्हाला ही माहिती आहे या गोष्टी त्यामुळे त्या पावसाकडे पेक्षा हा पाऊस बेकार होता हा गेलेला बरा होता पण तो एक झटका मारून जाणार आहे ती तारीख आहे चार पाच ऑक्टोबर पासून ते आठ नो आठ ऑक्टोबर पर्यंत परत विजांच्या कडकडामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस येणार आहे त्यामुळे एवढा पाऊस सहन करा आणि ही चार दिवसाच्या उघडीमध्ये जे काहीच मला सोना करता ते करून घ्या ठीक आहे आता ओळखतोय तुमच्या कमेंटकडे आणि एकदा तुम्हाला माझा ऑफिस पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय कुंभेपण संभाजीनगर पूर्व मोठा पाऊस पडत नाही या भागामध्ये मोठा पाऊस कधी होईल हरेभाऊ गोजे सर हे मला चुकीचं वाटतंय किती गाव सोडे सांगा आणि विशेष असा आहे आता फक्त पाऊस पुढच्या आठवड्यापुरताच मर्यादित राहिलेला आहे तो नंतर जाणार सुद्धा आहे नंदुरबारला अनिल सर खूप पाऊस झाला आहे मला तिथे पण व्हिडिओ आले पुढचाही टप्पा तुमच्याच भागामध्ये आहे कदाचित ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचे गावं तो नक्की घेणार आहे सांगलीला आता उद्यापासून उघाड मिळते थोडी बारीक सारीक सटकरे सार काही ठिकाणी येऊ शकतात दहा पाच गावामध्ये उद्यापासून उघाड आहे वाशिमला सुद्धा उद्यापासून उघाड आहे जय जुजाऊ जय शिवराया दोटे सर त्यानंतर वैजापूर कन्नडला सुद्धा उद्यापासून उघड आहे डायरेक्ट आता तुम्हाला तीन तारखेपासून पुढे पाऊस आणि हे पहा पाऊस हा शंभर टक्के उघडलेला नाहीये नव्वद टक्के वगळलेला म्हणजे शंभर टक्के धरून झाला याच्यामध्ये काय होणार आहे प्रत्येक तालुक्यामध्ये चार दोन चार दोन गावाला आवाळ्याच्या फळ्या निघल्यामुळे पडणार आहे म्हणजे इतकं चांगली वड आहे की जी उघड आपल्याला चोवीस पंचवीसला मिळाली होती तशी उघड आहे फक्त त्यावेळेस नांदेड वगैरे पट्टे नव्हते लातूर वगैरे काही बाग नव्हते ते मात्र येईल एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र उघडमध्ये आहे संदीप पाटील सर व्हॉट्सअप ग्रुप काढला आहे पण एवढे पब्लिक झाले त्याच्यामध्ये प्रत्येक जण तिथे ग्रुपलाच विचारतो ते कोणी येत नाहीये लाईव्हला सगळं सांगितलं जाते बोललं जाते गंगा देखील उद्यापासून उघाड नक्कीच अजित बोरसे सर धन्यवाद आणि एक विनंती करतोय महाराष्ट्रामध्ये जवळपास खूप ठिकाणी माझे कार्यक्रम ठेवलेत जिथे मला सत्कार समारंभ ठेवलाय मित्रांनो मी सगळ्या लोकेशनला येऊ शकत नाही परिस्थिती तुम्ही पाहताय एवढी चांगली नाही आहे बऱ्याचशा ठिकाणी जाणं म्हणजे एखाद्या बुलढाण्यांचं जायचं म्हणून दोन तीन हजारचं डिझेल लागते जळगावला जायचं म्हटलं की तीन चार हजार डिझेल लागते त्यामुळे इतक्या भागामध्ये मी माझ्या पदरच्या खळशाने येऊ शकत नाही माझी फी वगैरे काहीही नाहीये मी आवर्जून सांगतोय मी तुमच्यासाठी फक्त डिझेलवरती येऊ शकतो पण मला असं तिथे येण्यासाठी मला खूप महागात पडतं त्यामुळे तुम्हाला विनंती आहे घरचं शेतातलं जात उद्या मला पण दुसरीकडे राहिले सोयाबीन देखील काढायचे त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही कन्नडला उद्यापासून उगडीप आहे चला कमेंट करा नक्कीच पण उद्यापासून कृष्णा सर उघडीप मिळते लातूरला देखील नांदेड पाटातही उद्यापासून चार दिवस चांगली उघड मिळते कदाचित नांदेडला ह्यावेळेस बरी उघाड मिळू शकते चार ते पाच दिवस आपण जाऊ शकते पण तीन ते चार दिवस चांगली उघाड आहे सुलला खूप पाऊस झाला आहे उद्यापासून उगडीप आहे जिथे अतिवृष्टी सांगितले तिथे अतिवृष्टी झालेली आहे आणि कधी उघड असते देखील आपल्या माध्यमातून सांगितले जाते काळजी करत जाऊ नका नक्कीच वैजापूरला उघडीप आहे उद्यापासून तीन चार दिवस उघडीप राहील परत दोन तीन तारखेला वातावरण सक्रिय होणार आहे जय शिवराय जय महाराष्ट्र आपल्या भागातून कधी जाणार सर आपल्या भागात चार दिवस गॅप मिळतोय उद्यापासून आणि परत तीन चार तारखेपासून पुन्हा येतोय पण कायमचा जर विषय असेल ना तो दहा ऑक्टोबरच्या पुढे मान्सून महाराष्ट्रातून कायमचा निघून जातोय परत तिथून पुढे जे काही डब्ल्यूडी चे एमजीओ चे पाऊस येत असतात ते पाऊस दिवाळीमध्ये आहेत पण जी काही थंडी अपेक्षित आहे आणि थंडी आल्यास जास्त काही पाऊस पडत नाही हे तुम्हालाही माहिती आहे त्यामुळे जी काही घाबरगुंडी आहे फक्त आता एक आठवडा राहिली आहे ऑक्टोबरचा पहिला आठवडाच थोडा किचकट आहे नंतर पाऊस निघून चालला आहे दहा ऑक्टोबर पासून पुढे आणि ह्या माहितीची नक्की उद्या कॉपी होणार आहे तुम्ही लिहून घ्या त्यामुळे आपल्या ह्या पेजला फॉलो करून ठेवा या चा जो काही आपला लैव असतो दुरुज हा खूप महत्वपूर्ण असतो नक्कीच पुन्हा काय प्रश्न तुमचे करत राहा प्रश्न आपल्या भागाबद्दल तालुक्याबद्दल जाणून घ्या कदाचित उद्या मला लईव येणं शक्य नाही तरी मी मी येण्याचा प्रयत्न करेल बन कर तालुक्यामध्ये उद्यापासून वातावरण हे मोकळं होते गॅप मिळतोय चांगला त्या चार दिवसाचा तुमच्या भागामध्ये आणि एक विनंती सगळ्यांना आहे तुम्ही आता सोयाबीन काढणार पाऊस शंभर टक्के येणार नाही या भ्रमात तर दहा पाच गावांना तो होणार आहे तुरळक ठिकाणी जसं येत असता ते सारी शिधुळे कारण की एकदमच शंभर टक्के लाईट गेल्यासारखं बंद होत नाहीये त्यामुळे फक्त तुमचं नियोजन फार संध्याकाळी सोयाबीन झाकूनच ठेवा गुढी कोणी ठेवू नका दुरीमुळे का महिन्यात ओले होत असते हिंगोली वस्मात सुद्धा चार दिवस तुम्हाला चांगली विश्रांती मिळते थोडंफार जे काही सोयाबीन वाचलं असेल या अवघळीमधून ते काढण्याचा प्रयत्न करा ठीक आहे उद्याचा जास्त ओलं वाटत असेल तर परवा काढा काही करू नका दोन चार दिवस सांध्याला आणि शेवटचा एक टप्पा राहिलाय ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तेवढा त्यातले चार पाच दिवस तर विश्रांतीच आहे दोन दिवस पण नंतर जे काही तीन चार ऑक्टोबर पासून जस जो काही पाऊस येतो आहे तो पाऊस आठच तारखेपर्यंत आहे नंतर हवं कमी होत तो दहा ऑक्टोबर पासून निघून जाते मग थंडीमध्ये बदल होणार आहे थंडी येण्याचा अंदाज आहे आणि एकदा शब्द दिलाय तुम्ही मागे घेणार नाही आणि आताचा या वर्षीचा अंदाज मी एकही तुम्हाला चुकून दिला नाही पूर्ण तयारीत आहे एकदा सगळ्यांना ऑफिस दाखवण्याचा प्रयत्न करतोय पहिल्यानगर उद्यापासून उघडीत होते चला तुमच्या अशाच कमेंट घे तुम्ही आता नक्कीच भरपूर झालाय हे बघा हे आपलं ऑफिस आहे लॅपटॉप कुठल्याही प्रकारच्या मोबाईलच्या ऍपचा सहारा नाहीये जेणेकरून तुम्हाला बसवण्यात येईल याच्यामुळे अंदाज परफेक्ट येतात ही मागा डिजिटल बोर्ड आहे जो की आपल्याला एका बियाणे कंपनीनं गिफ्ट दिलं पण ज्या हेल्प करून काय घेतली नाही माझ्याकडनं ते मी तुमची इज्जत वाढली वैजापूरला उद्यापासून उघड आहे आणि परत तीन चार तारखेपासून पाहू शेतोय म्हणजे एकोणतीस तीस एक दोन अक्ट्रो पर्यंत उघड चांगली संधी करा आईला नका सुद्धा जाधव सर बोला ना काय सांगायचं सा काय सर आता उघाड आहे तीन दिवस उघड आहे नक्कीच कर्जमाफीसाठी मी जातोय अंबडला बोलतोय तिथं तिथं माझे काही भाषण होणार आहे ते जो दो फेसबुकला लाईव्ह पण टाकतोय आणि कार्यक्रम तो सव्वा सातचा आहे साडेसातला कर्जमाफीचा जे काही लाईव्ह आहे तो, तो देखील होणार आहे परळी तालुका उद्यापासून क्लिअर वातावरण होते आहे चार दिवसासाठी संधी आहे संधीचा सोनं करा रामपूर तालुका देखील फक्त सोलापूरला उद्याचे दिवस थोडा पाऊस पडेल सर्व दूर नाहीये सुद्धा पाऊस तर अजून यवतमाळ राळेगाव सुद्धा बद सांगत मी मित्रा सर आणि पाऊस तुमच्याकडे देखील उघडतोय फक्त तुम्हाला स्थानिक वातावरणाची भीती दोन तारखेपासून नक्कीच ऑक्टोबर महिन्यातल्या दहा तारखेनंतर पाऊस कायमचा जातोय ज्या वातावरणाबद्दल तुम्ही वारंवार मला विचारायचे कमेंट्स करायचे ते वा, वातावरणाचा रिपोर्ट घेऊन आलोय आज उद्या तो कॉपी होणार आहे अनेक माध्यम त्याबद्दल खोलून सांगतील मसाला लावून सांगतील हिंगोलीचा पाऊस मित्रा उद्यापासून उघड आहे पाच सहा तारखेला पुन्हा येणार आहे हिंगोलीमध्ये सर अजून कोणाचे कमेंट आहेत नक्की छान आहे हबीस धन्यवाद सोलापूरला शिवाजी गिरे सर फक्त थोडा पाऊस पडेल काही काही ठिकाणी ना आभावला तर सत्कारा मोठाही पडेल पण उद्या तुम्हाला चांगली साठ टक्के उघड मिळते आणि तीस टक्के भागात पाऊस आहे आणि तुम्हाला तीस एक दोन तीन तारखेनंतर उघाड चांगली आहे म्हणजे तीन चार दिवस उघाड उद्या पण उघाड आहे पण थोडे दिवस मला येऊ शकतं त्यामुळे तिथे काम करताना झाकून ठेवा पाथरीला उद्यापासून क्लिअर आहे परत तुमच्या गेवराय पट्ट्या ते उद्यापासून क्लिअर आहे नांदुरघाट उद्यापासून मोकळा आहे पारोळा तालुका जळगाव तुमच्याही भागात सकाळच्या थोडस सक वातावरण आहे आणि तुमच्या भागात थोडस वाऱ्यामुळे थोडीफार ढग येणार आहेत पारोळा जळगावच्या तालुक्यामध्ये वातावरण मोकळं होणार आहे चांगलं मोकळं तीस तारखेला होऊन जाईल तुमच्या भागामध्ये खानदेश थोडं वेगळं आहे उद्याचे दिवसच बंद पडेल असं काही नाही नाशिक जिल्हा तीस तारखेला चांगला क्लिअर होतोय एकोणतीस ला थोडीशी थोडीफार होऊ शकतात पण वातावरण मोकळं होणार आहे एकोणतीस ला धुळे जिल्हा उद्याचे दिवस भरपूर राहील थोडीफार पण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र पूर्व विदर्भात सहित उद्यापासून वातावरण हे मोकळं होते चार दिवसासाठी मोकळे होते सगळ्यांनी लक्षात घ्या आणि परिस्थिती पुन्हा तीन चार ऑक्टोबर पासून वाढते आहे पूर्व विदर्भामध्ये विदर्भामध्ये अकोल्याचा पाऊस बाळापूरचा उद्यापासूनच कमी होतोय आणि तुम्हाला तीन चार किला पुन्हा येतोय पण लक्षात घ्या कायमचा जाणार आहे तो दहा ऑक्टोबर पासून परतीचा मान्सून जाणार आहे मान्सून जो धमाकूळ घातलेला होता तो परतीचा मान्सून दहा ऑक्टोबरच्या पुढे निघून जातोय थंडी पण घेऊन येतोय आणि विषय असा आहे की दिवाळीमध्ये परत पाऊस आहे पण थोडा आहे तो मला वाटतं इथेच बंद केला पाहिजे आपल्याला एक छोटीशी रील पण द्यायची आहे आणि कोणाचे काही प्रश्न असेल ते विचारू सुद्धा शकता नक्कीच निवृत्ती बोरडे सर धन्यवाद वैजापूर तालुक्यात रात्रीच्या वेळेला जर पाहायला गेलं तर फारसा पाऊस नाहीये थोडीशी ढगा आल्यामुळं तुरळक ठिकाणी हलके सरी पडतील पण आज मराठवाडा विदर्भात मध्यरात्री धाक नाहीये आहे चिंता करू नका बोलके सर तुमचं तालुका टाकला नाही सा मग कसं सांगता येईल मला तीन तारखेला पुढे किती पाऊस राहील म्हणून तीन तारखेचा पाऊस तुम्ही जाणून घ्या कुठे असणार आहे लक्षात घ्या तीन तारखेचा पाऊस पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना आहे पूर्व विदर्भातल्या अकोला अमरावती चंद्रपूर गुंदिया या भागामध्ये आहे व्याप्ती त्याची रात्रीच्या वेळा सोलापूर लातूर बीड आहिल्यानगर धुळ्याच्या आणि संभाजीनगरच्या तुरळक भागांमध्ये आहे नांदेड पट्टातही तो लाडकाच झाला यांना पावसाला तो पण घेणार आहे हिंगोलीमध्ये आहे जालन्यामध्ये आहे परभणीमध्ये आहे तीन तारखेचा पाऊस संध्याकाळच्या वेळा आणि सर्व दूर नाही आहे फक्त पण आहे मात्र एकोणतीस पासून दोन तारखेपर्यंत फारसा त्रास नाहीये नक्कीच गोसावी सर भारत गोसावी सर धन्यवाद करा ना संभाजीनगर पण सायबीन चालू करा काय अडचण नाही चालेल प्रकाश म्हात्रे सर भोकरदन तालुक्याचा उद्यापासूनच चार दिवसासाठी कमी होणार आहे फक्त थोडेसे आधून मधून एखादा बारीक फटका येऊन जाईल मोठा नाहीये आणि तीस तारखेपासून आणखीन क्लिअर होऊन जाईल गोकरदन तालुका स्पेशल आणि विषय असा आहे तुमच्या भागाचा की तुम्हाला आता चार दिवस त्रास नाहीये आणि सगळ्या महाराष्ट्राचा पाऊस दहा ऑक्टोबर पासून निघून जाणार आहे तर जय शिवराय धन्यवाद